हॅलो, आज आपण करणार आहोत गोळ्याचं आम सारस्वत पद्धतीचं.
हां.
इथे मी हे ओलं खोबरं घेतलं आहे, एक चमचा कांदा चिरलेला, थोडीशी हळद, थोडेसे अर्धा चमचा धणे, मिरी चार आणि तिखट, लाल तिखट आणि थोडीशी हळद, असं मी हे वाटप करून घेणार आहे. इथे हे गोळे जे तयार करायचे ते आपण करणार आहोत. त्याच्यात हिरवी मिरची कापून घातली आहे, कोथिंबीर जरा जास्त घातली आहे आणि कांदा घेतलेला आहे मी, थोडं मीठ घातलं आहे ह्याच्यात. आणि आता मी ह्याच्यात डाळीचं पीठ घालणार आहे. म्हणजे आपण भजी करतो ना, कांदा भजी, त्याचं हे साहित्य आहे. तर हे अशा प्रकारे आपण ते थोडंसं आता हे करून घेऊ, मिक्स करून घेऊ डाळीचं पीठ आणि हे कांदा वगैरे कापलेला, आणि मग पुढची कृती मी तुम्हाला सांगते.
बोल. आता.
आता आपण हे पीठ तयार केलं आहे गोळ्याच्या आमचं. हे गोळे तयार करायचे त्याचे. ह्याच्यात मी थोडीशी किंचित हळद घालायची आहे, कांदा, ओली मिरची वगैरे सांगितलेलं आहे आधी मी तुम्हाला कसं केलं ते. आता ह्याच्यात डाळीचं पीठ घालून हे मी भजीसारखं भज्याचं आपण पीठ तयार करतो तसं हे पीठ तयार केलेलं आहे मिश्रण. आता आपण इथे पाहणार आहोत कृती करायची. तेल घेते थोडं, दोन चमचे. ह्याच्यात मी थोडा कांदा घालणार आहे, एखादा चमचा कांदा बारीक चिरलेला, थोडीशी ओली मिरची, एक ओली मिरची घेतली मी, हिरवी मिरची. आपण फोडणी तयार करतो तसं हे केलं आहे. थोडंसं गुलाबीसर कांदा होईपर्यंत आपण ते ठेवणार आहोत. त्याच्यात घालायला थोडंसं अगदी किंचित.
हे पण मंद आचेवर करावं, मंद ठेवावा गॅस. आणि हे गुलाबी सर असं परतून घ्यावा कांदा. थोडा गुलाबी व्हायला लागलाय. त्यात या कांद्यामध्ये हे टॅमॅरिंडचं पाणी केलंय ते घालणार आहे. हे साधारण एक चमचाभर टॅमॅरिंड पेस्ट घेतली आणि त्याचं पाणी तयार केलं आहे. आपल्या चवीनुसार आपण करू शकतो. हे मी ह्याच्यात टाकणार आहे. आता थोडं पाणी ॲड करते मी. आता हे टॅमॅरिंडचं पाणी छानपैकी त्याला उकळायला लागलं आहे. हे घालायचं कारण असं की त्यामुळे हे जे गोळे असतात, आता हे जे मी गोळे करते पिठाचे आणि कांदा वगैरे घालून, हे मोडत नाही आणि ते शिजतात. आता हे असे गोळे मी सोडलेत. मोठे केले तरी हरकत नाही, फक्त ते शिजायला हवेत चांगले आणि सुटे सुटे राहिले पाहिजेत, नाहीतर ते एकमेकांना चिकटून बसतात. म्हणून असं सुटं मोठं कढई घेऊन, मोठ्या कुटुंबात मोठं लागतं सगळं, त्यामुळे कढई पण मोठी घ्यावी. आम्ही दोघंच आहोत त्यामुळे थोडंसंच करते मी. हे अशा प्रकारे हे गोळे मी घातलेत. समजा पीठ जास्त झालं तर त्याची भजी पण काढू शकता तुम्ही नंतर, ते फुकट नाही जात, त्याच्यानंतर भजी काढता येतात. तर हे अशा प्रकारे आपण आता याला वाफ देणार आहोत. आणि आपण सगळ्यात थोडी थोडी हळद घातली, कारण का खूप हळद म्हणजे पिवळसर ते एकदम चांगलं नाही दिसत. आता ह्याच्यात पण मी थोडीशी हळद घालते, थोडी हळद घातली, थोडी थोडं तिखट घालते. त्याच्यात हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे तिखटाचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता.
हे मी उघडून बघते आता. थोडंसं त्याला आपण मोकळं करूया, कारण थोडे नंतर पण आपण गोळे सोडले, त्यामुळे ते शिजायला परत थोडा वेळ द्यावा लागणार आपल्याला. आपण ह्याच्यावर पाणी ठेवून झाकण ठेवणार आहोत. शिजत आले गोळे. हे पहा, हे मोडले नाही आहेत, व्यवस्थित झालेले आहेत. थोडं नाजूक हाताने ते केले पाहिजे, नाहीतर ते मोडून जातात. आता आपण हे वाटप जे केलेलं आहे ते त्याच्यात घालणार आहोत. हे शिजले आहेत गोळे आता. हे वाटप आपण घातलं याच्यात. आता सगळ्यात मीठ घातलेलं आहे आपण आधीच. गोळे करताना गोळ्यामध्ये आपण मीठ थोडं घातलं, नंतर चिंचेचं पाणी घातलं, त्याच्यात कांदा जेव्हा आपण परतून घेतला त्याच्यात थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे आणि त्याच्यानंतर आपण ते गोळे शिजताना पण किंचित मीठ घातलं, म्हणून आता आपण जास्त किती मीठ घालायचं याचं प्रमाण आपल्याला कळलं पाहिजे, म्हणून आपण थोडी चव घेऊन पाहावी. कारण हे कांदा कांदा घातलेला आहे, ह्याचा ह्याचा काय प्रसाद होणार नाही देवीला, तर ह्याची चव घेऊन आपण पाहिलं पाहिजे. थोडंसं हातावर घेऊन थोडं पहा चव. मग ह्याची आता आता आपण उकड काढणार, उकळी काढणार आणि नंतर त्याच्यात आपण थोडासा चिंच घातल्यामुळे आपण थोडा गूळ घालणार आहोत. त्या गूळ घातल्यामुळे त्याला एक वेगळी चव येते आणि चांगलं लागतं. आणि मग ही कोथिंबीर जनरसली घाला नंतर वरून. ही कोथिंबीर मी चिरून ठेवली आहे, ही आपण त्याच्यात शेवटी घालणार आहोत एकदम. आता ह्याला उकड यायला लागली, थोडंसं पा हळद प्रमाणात पडली तरच ते चांगलं दिसतं, नाही ते एकदम पिवळं धमक होऊन जातं. तर तसा रंग नको आहे आपल्याला, हा असा रंग आला पाहिजे. थोडासा गूळ ॲड करणार आहे, खूप नाही करणार, एखादा चमचा. गूळ घातला नाही तरी चालतो, ज्यांना आवडतं त्यांनी गूळ घालावा, ज्यांना गूळ आवडत नाही त्यांनी गूळ घालू नये, तरी ते छान लागतो. हे पहा, असे हे गोळे तयार होतात आणि ते तसेच राहतात, कारण चिंचेमुळे ते गोळे घट्ट होतात आणि चांगले राहतात. आता आपण ह्याच्यात हे झालेलं आहे, कोथिंबीर ॲड करणार आणि हे मी आता बंद करते. हे तयार झाले.
नमः. ओम तरुण्यै नमः. ओम करुणालयायै नमः. ओम कलायै नमः. ओम काष्ठायै नमः. ओम मूर्तायै नमः. ओम निमिषायै नमः. ओम कालरूपिणे नमः. ओम सुवर्णायै नमः. ओम रसनायै नमः. ओम नासायै नमः. ओम चक्षुषे नमः.